तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. पहिला प्रश्न, फ्रान्सिस दी ब्रिटो यांचे निधन झाले आहे, ते कोण होते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए पत्रकार, बी साहित्यिक, सी उद्योगपती, डी राजकारणी. उत्तर आहे डी, ते एक साहित्यिक होते. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए गणतंत्र मंडप, बी गणराज्य मंडप, सी भारत मंडप आणि डी इंडिया मंडप. आणि उत्तर आहे ए गणतंत्र मंडप. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए स्वराज्य मंडप, बी हिंदुस्तान मंडप, सी अशोक मंडप, डी आदित्य मंडप. उत्तर आहे सी अशोक मंडप. पुढचा प्रश्न, खालील शब्दांची विभक्ती ओळखायची आहे. वाक्य पहा, पावसात भिजू नका.
ये रहे आपके ऑप्शन।
ए षष्टी, बी पंचमी, सी प्रथमा, डी सप्तमी. उत्तर आहे डी सप्तमी. पुढचा प्रश्न, खालील शब्दांची विभक्ती ओळखा. वाक्य पहा, महाराजांचा थाटच वेगळा.
ये रहे आपके ऑप्शन।
ए द्वितीया, बी तृतीया, सी सप्तमी आणि डी षष्टी. उत्तर आहे डी षष्टी.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? याचं नाव कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना शेअर करा.